akola जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर येथील गौतम नगर भीमनगर येथील नागरिकांची घरे आठ अ देऊन तत्काळ बांधण्यात यावी. गौतम नगर भीमनगर हातगाव या जागेवरील आठ अ मध्ये नोंद करण्यात यावी आणि गौतम नगर भीमनगर सर्वे नंबर एकशे बहात्तर दोनशे वीस दोनशे चोवीस आठ अ लावून नियमाकुल करावी. या मागणीसाठी सुदाम शेंडे यांनी तहसील कार्यालयासमोर पंधरा ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केले असून आज या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस असून यामध्ये शेंडे यांची तब्येत खालावल्याने तेथील स्थानिक नागरिक आक्रमक झाले असून त्यांनी शासनाच्या विरोधात नारेबाजी करत आम्हाला न्याय द्या आणि आठ अ देण्यात यावे ही मागणी केली आहे.
तुम्ही जे आमरण उपोषण सुरू केलं, नेमकं तुमची काय मागणी होती आणि नेमकं काय सांगा?
सर, आमची मागणी एवढीच होती या प्रशासनाला की आमचे गौतमनगर हातगाव येथील गौतमनगर भीमनगर ही वस्ती तीस ते चाळीस वर्षापासून वस्ती आहे. तिथे त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाला वारंवार निवेदन दिले, तक्रारी दिल्या की आमचं हे बा घरकुलं देण्यात यावे, आमची इथे नियमाकुल करण्यात यावे आणि आम्हाला आट देण्यात यावे, असे निवेदन आम्ही प्रशासनाला बरेचदा दिले. मागं दोन हजार एकोणीसमध्ये मोर्चे काढले, असंच आम आमरण उपोषण केलं होतं दोन हजार पंधरा पंधरा ऑगस्टच्या दिवशीच. परंतु पाच वर्षे झाली या प्रशासनाने कोणतीच आमची दखल घेतलेली नाही. म्हणून आज रोजी आम्ही हा शेवटचा पर्याय म्हणून आता हे आमचं अंतिम आंदोलन राहील या संदर्भात. आणि इथून या प्रशासनानं आम्हाला न्यायाची अपेक्षा करून आम्ही बसलेलो होतो, परंतु यांच्याकडनं आता अपेक्षा ठेवणं हे आम्हाला चुकीचं वाटते, कारण की आतापर्यंत पाच वर्ष होऊनही आम्हाला न्याय दिला नाही यांनी.
त्यामुळे तुम्ही काय आता काय केलं?
बस आमरण उपोषण ठेवलं सर. इथे आमचं आखरीचा प्राण जायपर्यंत, जिथपर्यंत आम्हाला की आता आम्हाला असं आश्वासन नको या प्रशासनाचे की तुम्हाला बा एका महिन्यात करून दिलं, असे पत्र आमच्याकडे त्यांच्या आश्वासनाचे आले. त्या अधिकाऱ्याला सांगतात की तिकडे पाठवलं, ते म्हणतात आमच्याकडे आलं नाही, असं सर उडवाउडवीची उत्तरं देत आहे. आमची दिशाभूल करत आहे प्रशासन.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.